नमस्कार बहिणींनो, एक अतिशय आनंदाची बातमी तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. अंगणवाडीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती भरती निघालेली आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये भरती निघालेली आहे, तुम्हाला शैक्षणिक अर्हता काय असावी लागणार आहे, त्यासोबतच तुम्हाला पगार किती मिळणार आहे, तुमच्याकडे डॉक्युमेंट कोणती असावं लागणार आहे, तुमचं वय किती असावं लागणार आहे, या सगळ्यांबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे की महिला व बालविकास विभागाच्या अंतर्गत जे I C D S आहे, बरोबर आहे की म्हणजे एकात्मिक बाल विकास सेवा योजना, यासाठी अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांची खूप मोठ्या प्रमाणावरती आता सध्या पदभरती सुरू झालेली आहे. आणि यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर प्रत्येक बहिणीला त्या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. पगार साधारणतः मदतनीस ताईला साडेसात हजार रुपये असतो आणि ज्या अंगणवाडी सेविका ताई असतात त्यांना पंधरा हजार रुपये पगार असतात. याच्यामध्ये काही म्हणजे पंधरा हजार रुपयाचं डिस्ट्रीब्युशन हे काही आपल्याला मिळतो प्रोत्साहन भत्ता आणि बाकीचे मिळते ते वेतन. राज्य सरकार आणि केंद्र शासन आपल्याला ते दोघांचं मिळून देत असतं. याच्यामध्ये सध्या पेन्शन आणि ग्रॅज्युएटी आपल्याला मिळत नाहीये, परंतु बहिणींकडे अतिशय सुंदर एक अपॉर्च्युनिटी आहे, एक चांगली संधी आलेली आहे की तुम्ही त्या ठिकाणी अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस होऊ शकतात. आणि वयाची पस्तीस वर्ष असेल तरीसुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता, वयाचे चाळीस सुद्धा असेल तरीसुद्धा भरू शकता, परंतु त्याच्यासाठी एक अट आहे, ती म्हणजे तुम्ही विधवा जर असाल तरच आपल्या ज्या विधवा बहिणी आहेत तर त्यांच्यासाठी ती अपॉर्च्युनिटी आहे की ते चाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. आणि तुमचे जे मार्क्स आहेत ते ते बारावीमधले कन्सिडर होणार आहेत. दहावी बारावीमध्ये जे आपल्याला मार्क्स असतात त्याच्यावरती कन्सिडर होतात. त्याच्यानंतर ग्रॅज्युएशनमध्ये जर तुम्हाला चांगले मार्क्स असतील तर तीसुद्धा तुम्हाला ते ग्राह्य धरले जातात. त्याच्यानंतर आपल्याकडे डी एड असेल, बी एड असेल किंवा अंगणवाडीचा अनुभव असेल तर अशाही ठिकाणी आपण काय करू शकतो की त्याचेसुद्धा मार्क्स जे आहेत तर आपल्याला ते कॅल्क्युलेटिव्ह होऊन त्या ठिकाणी ॲड होऊन आपल्याला त्याचा फायदा होतो. तर कुठल्या जिल्ह्यामध्ये अंगणवाडीची भरती निघालेली आहे तर ते आता आपण सविस्तर जाणून घेऊयात. बघा, दोन ते तीन जिल्ह्याचं नोटिफिकेशन निघालेलं आहे. त्यामध्ये एक परभणी जिल्ह्याचं नोटिफिकेशन आहे, धुळे जिल्ह्याचं नोटिफिकेशन आहे आणि चंद्रपूर जिल्ह्याचं नोटिफिकेशन आहे. पैकी मी तुम्हाला सुरुवातीला चंद्रपूर जिल्ह्याची सर्व माहिती देतो. बघा, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एकूण एकतीस जागा आहेत. त्यामध्ये सिंदेवाही, नागभीड, ब्रह्मपुरी, चिमूर आणि भद्रावती या तालुक्यांमध्ये अनुक्रमे चार, सात, तीन, बारा, पाच अशा पद्धतीचे पद आहेत आणि एकूण पद आहेत एकतीस. ठीक आहे. अंगणवाडी मदतनीस मानधनी पदाकरता अटी व शर्ती कार्यालयाच्या नोटीस बोर्डवरती लावलेले आहेत. तर त्यामुळे ज्या बहिणी आपल्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये असतील तर तुम्ही तुमच्या जिल्ह्याचं जे बालविकास प्रकल्प कार्यालय आहे, पंचायत समिती चिमूर या ठिकाणी त्याच्या आवारामध्ये तुम्ही जाऊन त्या ठिकाणी हे नोटिफिकेशन बघू शकता आणि त्या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती बघू शकता. ही जी माहिती आहे मी ती आपल्या सगळ्या ग्रुपवरती शेअर करणार आहे, तर तुम्हाला त्याचा निश्चितच फायदा होऊ शकतो. दुसरं जे नोटिफिकेशन आहे बहिणींनो ते आहे धुळे जिल्ह्यामधलं आणि धुळे जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी मदतनीस जे आहे तर ते या पदासाठी रिक्त पद आहेत आणि ते सगळीच्या सगळी पदं आता भरली जाणार आहेत. आणि मदतनीस पदासाठी तुम्हाला बारावी पास असणं आवश्यक आहे, महाराष्ट्राचं रहिवासी असणं आवश्यक आहे.
वयाची अट सुद्धा आहे की तुम्ही चाळीस वर्षापर्यंत जर असाल तर ते म्हणजे त्याच्यासाठी एकच अट तुम्हाला सांगितलेलं आहे की विधवा ज्या बहिणी आहेत तर त्यांच्यासाठी चाळीस वर्ष, अन्यथा तुम्हाला पस्तीस वर्षा वयापर्यंत हा फॉर्म भरता येऊ शकतो. त्याच्यानंतर जर तुमचं लग्न झालेलं असेल तर ते लहान कुटुंब असल्याचं प्रमाणपत्र आपल्याला जोडावं लागतं की आमच्या घरामध्ये हम दो हमारे दो अशा पद्धतीने तेवढीच लोकसंख्या आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही आहे. मराठी भाषेचं ज्ञान आपल्याला असणं आवश्यक आहे, कारण की धुळे जिल्ह्यामध्ये असल्या कारणामुळं मागासवर्गीय असेल किंवा मग आपण अनाथ असाल, विधवा असाल तर या संदर्भामध्ये सुद्धा जे सर्टिफिकेट आहे ते तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. जर तुमच्याकडे चांगला अनुभव असेल तर त्या अनुभवाचं प्रमाणपत्र सुद्धा तुमच्याकडे असणार आहे. मग त्या ठिकाणी काय होणार आहे की तुमची निवड प्रक्रिया सुरू झाल्याच्या नंतर कोणत्याही क्षणी तुमचा अर्ज देखील बाद होतो. जर तुम्ही त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने शिफारस वगैरे देण्याचा प्रयत्न केला तर त्या या प्रक्रियेमध्ये कुठल्याही पद्धतीची शिफारस जी आहे तर ती चालत नाही, वेटिंग लिस्ट सुद्धा लागणार आहे. आणि सेवा समाप्तीचं जे वय आहे ते साठ वर्षापर्यंत तुम्ही जे आहे ती सेवा देऊ शकता. ठीक आहे, तर या संदर्भामध्ये अतिशय महत्त्वाचे हे जे नोटिफिकेशन आहे ते दिलेलं आहे आणि याचा एक फॉर्मॅट सुद्धा दिलेला आहे. ठीक आहे, हा जो फॉर्मॅट मी तुम्हाला दाखवत आहे तर अशा पद्धतीने फॉर्म तुम्हाला काय करायचा आहे बहिणींनो भरून द्यायचा आहे. हे मी सगळं जे सगळं नोटिफिकेशन आहे ना ते मी तुम्हाला ते ग्रुपवरती शेअर करतो आणि अतिशय सोपा फॉर्म आहे, काही कठीण नाही आहे. तुम्ही घरबसल्या सहज भरू शकता बारावी पास असाल तर. आणि त्यानंतर आता आपण बघणार आहोत की परभणी जिल्ह्यामध्ये नेमकं काय नोटिफिकेशन निघालेलं आहे आणि त्या संदर्भामध्ये एकंदरीत कशा पद्धतीची माहिती आहे. तर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा नोटिफिकेशन निघालेलं आहे आणि या संदर्भामध्ये ही जागा भरायची आहे आपल्याला, याच्या संदर्भामध्ये सुद्धा पुन्हा एकदा तो फॉर्म जो आहे तो दिलेला आहे. तर मी तिन्ही नोटिफिकेशन टाकतो, याच्यामध्ये जवळपास ज्या सूचना आहेत त्या सगळीकडे सारख्याच आहेत. ठीक आहे, म्हणजे वयाच्या संदर्भामध्ये असतील किंवा डॉक्युमेंटच्या संदर्भामध्ये असतील, परंतु मला असं वाटतं की तुम्ही हा फॉर्म भरायला पाहिजे आणि चांगली संधी आहे. सात साडेसात हजार रुपये पगार मिळतात आणि कायमस्वरूपी तुम्हाला साठ वर्षापर्यंत नोकरी त्या संदर्भामध्ये मिळू शकते. तर मला असं वाटतं की प्रत्येक बहिणीने या जिल्ह्यामधील फॉर्म भरला पाहिजे. हे मी तिन्ही जे ज्यांना ज्यांना पाहिजे असेल त्यांनी कमेंटमध्ये मेसेज करा, मी तुम्हाला ते पाठवून देतो. बाकी सर्वांनी काळजी घ्या तब्येतीची, खूप आवश्यक असतं ते. आणि थांबूयात आपण या ठिकाणी. खूप खूप धन्यवाद बहिणींनो.